श्री स्वामी समर्थ तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा माघ महिन्यातील पौर्णिमा तिथी. माघ महिन्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. माघ महिन्याच्या प्रत्येक दिवसाला खूप महत्त्व आहे आणि त्यातल्या त्यात पौर्णिमा जी आहे जिला आपण माघी पौर्णिमा असं सुद्धा म्हणतो. तर या दिवसाला सुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला काही वस्तू अर्पण करायच्या आहेत. आणि त्यामध्येच आपल्याला एकच फूल आणि एकच नैवेद्य म्हणजेच हेच फूल आणि हाच नैवेद्य या खास तिथीला आपल्याला अर्पण करायचं आहे. तसेच उद्यापासून तुम्ही तुमच्या कुलदेवीची एक सेवा सुद्धा सुरू करू शकतात. जी सेवा तुम्हाला रोज नित्य नियमाने करायची आहे. यामुळे काय होणार तर माता लक्ष्मीचा आशीर्वादामुळे आपल्या घरातील ज्या काही आर्थिक समस्या आहेत धन संबंधीच्या काही समस्या आहेत अडचणी आहेत तर त्या सुद्धा दूर व्हायला मदत होणार. कुलदेवीची सेवा केल्यामुळे आपल्या घराची प्रगती होणार. तर बघा कुलदेवी जर नाराजी असेल तर आपल्या घराच्या प्रगतीमध्ये बरेचसे अडथळे येत असतात. घरातील मुलांचे लग्न होत नाहीत किंवा घरामध्ये पुत्रप्राप्ती होत नाही किंवा बऱ्याचशा समस्या नोकरी व्यवसायामध्ये अडचणी येत असतात. त्यामुळेच आपल्याला कुलदेवीची सेवा सुद्धा तितकीच महत्वाची आहे. तर कुलदेवीची कोणती सेवा करायची आहे आणि माता लक्ष्मीला कोणत्या वस्तू आपल्याला अर्पण करायच्या आहे तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा माता लक्ष्मी तसेच भगवान श्री हरी विष्णूंची सोबत आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. कारण माघी पौर्णिमेला माता लक्ष्मी सोबत भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करण्याला सुद्धा अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. आणि जेव्हा विष्णू आपल्यावरती प्रसन्न होतात ज्या ठिकाणी विष्णूंची पूजा केली जाते त्या ठिकाणी माता लक्ष्मी वास करते. जर आपल्याला विष्णूंचा आशीर्वाद मिळाला तर माता लक्ष्मीचा सुद्धा आपल्याला आशीर्वाद नक्कीच मिळतो. त्यामुळे आपल्याला माता लक्ष्मी आणि विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे. एका पाटावरती तुम्ही ही पूजा मांडू शकतात किंवा मग तुमच्या देवघरात जागा असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही हे पूजा केली तरी सुद्धा चालेल. तर एका पाटावरती तुम्हाला लाल कापड अंथरायचं आहे त्यावर तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे. धूप दीप लावल्यानंतर माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा विष्णूंची मूर्ती असेल तर ते तुम्हाला ठेवायचे आहे. जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर माता लक्ष्मी सोबत विष्णूंचा फोटो असेल तर तो सुद्धा ठेवला तरी सुद्धा चालेल. आपल्याला माता लक्ष्मी सोबत विष्णूंची पूजा करायची आहे त्यासाठीच आपल्याला एकत्रित फोटो असेल तर तो आपल्याला ठेवायचा आहे. फोटोची आपल्याला पंचोपचार पूजा करायची आहे. माता लक्ष्मीला हळदी कुंकू तसेच भगवान श्री विष्णूंना चंदन लावायचे आहे. तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. अक्षदा अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला फुलं अर्पण करायचे आहे.
धूप दीप ओवाळायचे आहे. त्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवून आरती करायची आहे. आता माता लक्ष्मीला आपल्याला या दिवशी कोणते फूल अर्पण करायचे आहे? तसेच आपल्याला माघ पौर्णिमेला कोणता खास नैवेद्य दाखवायचा आहे? तर बघा लक्ष्मीला तुम्हाला पांढरे फूल अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला नैवेद्यमध्ये खीर अर्पण करायचे आहे. माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे खीर त्यामुळे तुम्ही खीर अर्पण करा. तर अशा प्रकारे तुम्हाला भगवान श्री हरी विष्णू तसेच माता लक्ष्मीची सोबत पूजा करायची आहे. पौर्णिमा तिथी अमावस्या तिथी हे खास मानले जातात. पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मी तसेच अन्नपूर्णा माता आपल्या कुलदेवी यांची सुद्धा आपण पंचोपचार पूजा केली पाहिजे. यांची जर आपण जास्तीत जास्त सेवा केली तर त्याचे आपल्याला फळ जे मिळतं ते इतर दिवसांपेक्षा जास्त मिळते. कारण अशा शुभ दिवसांवर ते जर आपण काही सेवा आणि उपाय केले तर त्याचा आपल्याला नक्कीच फायदा होतो. पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला यथाशक्ती माता लक्ष्मीची आपल्या कुलदेवीची तसेच अन्नपूर्णा मातेची सेवा सुद्धा करायची आहे. आता माता लक्ष्मीला आपल्याला हे फूल अर्पण करायचे आहे. तर तुम्हाला पांढरे फूल जे आहे ते तुम्हाला अर्पण करायचे आहे. तर तुमच्याकडे जर पांढरे फूल असेल तर अतिशय उत्तम किंवा मग तुम्ही बाजारातून विकत आणा पण नक्कीला पांढरे फूल जे आहे ते नक्कीच अर्पण करा. पांढरे फूल जे आहे ते तुम्ही एक पाच किंवा सात अशा प्रकारे तुम्ही अर्पण करू शकतात. हे फूल तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायचं आहे आणि सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. तसेच एक वेळा कनकधारा स्त्रोत सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. जर तुम्हाला दोन्ही शक्य नसेल तर कमीत कमी सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम नक्कीच म्हणा. आणि हे फूल तुम्हाला माता लक्ष्मीच्या चरणावरती अर्पण करायचे आहे. पूर्ण श्रद्धेने आपल्याला हे फूल जे आहे ते अर्पण करायचे आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे तो म्हणजेच खिरीचा नैवेद्य. माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे म्हणजेच खीर. तर तुम्ही खीर तांदळाची करा किंवा शेवायाची करा. तुम्हाला जे खीर बनवणं सोपं जाईल ते तुम्ही खीर बनवून देवीला अर्पण करू शकतात. जर तुम्हाला हेही शक्य नसेल तर साधं तुम्ही दूध त्यामध्ये साखर टाकून ते सुद्धा अर्पण केलं तरी सुद्धा चालेल. दूध तुम्ही अर्पण केलं तरी सुद्धा चालेल पण शक्यतो खीर अर्पण उद्या. तर अशा प्रकारे तुम्हाला पांढरं फूल आणि खीर हा नैवेद्य आवर्जून तुम्हाला दाखवायचा आहे. त्याचबरोबर लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र सोळा वेळा आणि कुबेर मंत्र सोळा वेळा. त्याचबरोबर श्रीसुक्त कनकधारा स्त्रोत महालक्ष्मी अष्टकम व्यंकटेश स्त्रोत विष्णू सहस्रनाम या मंत्रांचे स्त्रोतांचे पठण सुद्धा अर्जुन करा.
ही सर्व सेवा करा. बघा तुमची आर्थिक अडचण तुमचे जे काही प्रश्न आहे तुमचे काही मनोकामना आहे ते नक्कीच पूर्ण होईल. तुमच्या घरामध्ये भगवान श्री विष्णूंसोबत माता लक्ष्मी वास करेल. तुमच्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची आर्थिक अडचण राहणार नाही. त्याचबरोबर आता कुलदेवीची सेवा सुद्धा तुम्हाला करायची आहे. तर त्यामध्ये तुम्हाला कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. कारण कुलदेवी जर आपल्यावरती नाराजी असेल तर आपण इतर कुठलीही देवी देवतांची सेवा कितीही केली तर त्याचा आपल्याला काही उपयोग होणार नाही. जोपर्यंत आपल्याला आपल्या घरावरती कुलदेवीचा आशीर्वाद मिळत नाही तोपर्यंत आपल्या घराची प्रगती होत नाही. त्यामुळे तुम्हाला काय करायचे आहे की कुलदेवीची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. आवर्जून तुम्हाला पानाचा विडा जो आहे तो तुम्हाला अर्पण करायचा आहे. शक्य असेल तर तुम्ही कुलदेवीची ओटी सुद्धा भरू शकतात. परंतु शक्य नसेल तर पानाचा विडा म्हणजेच दोन विड्याची पानं त्यावर एक सुपारी ठेवली तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर दोन लवंग सुद्धा त्यावर ते आवर्जून ठेवा आणि हा पानाचा विडा जो आहे तो देवीला अर्पण करा. देठ जे आहे ते आपल्या देवीकडे करायचं आहे. म्हणजेच आपल्या कुलदेवीची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्या फोटोकडे ह्या पानांचा डेट येईल अशा प्रकारे तुम्हाला हा विडा जो आहे तो ठेवायचा आहे. यानंतर या विड्याचे पानांचं तुम्ही काय करायचं तर हे विड्याचे पानं तुम्ही खाऊ शकतात किंवा निर्माल्यात विसर्जन सुद्धा करू शकतात. तसेच सुपारी आणि लवंग तुम्ही एक लाल किंवा पिवळ्या कपड्यामध्ये बांधून तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवू शकतात. लवंग जे आहे ते सुद्धा तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकतात. फक्त तिखट भाज्यांमध्ये याचा वापर करू नका. अशा प्रकारे तुम्हाला कुलदेवीचा आशीर्वाद समजून हे सुपारी आणि लवंग तुमच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवली तरी सुद्धा चालेल. तसेच आता सेवा सुद्धा आपल्याला सुरू करायची आहे. कुलदेवीची सुद्धा आपल्याला नित्य नियमाने सेवा करायची आहे. त्यामध्ये आपल्याला दुर्गा सप्तशतीमधील कमीत कमी एक किंवा दोन अध्याय वाचायचे आहे. याच सोबत एकशे आठ वेळा नवार्मन मंत्राचा जप सुद्धा नित्य नियमाने आपल्याला करायचा आहे. जर तुम्हाला एकशे आठ वेळा शक्य नसेल तर तुम्ही सोळा वेळा तरी आवर्जून जप करा. तर अशा प्रकारे तुम्हाला कुलदेवीची सुद्धा सेवा उद्या नियमाने सुरू करायची आहे. जेणेकरून आपल्यावरती कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त होईल आणि आपल्या घराची प्रगती होईल. दुर्गा सप्तशतीमधील एक किंवा दोन अध्याय नित्य नियमाने जर आपण पठण केले तर आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारच्या समस्या येत नाही. आपल्या घरामध्ये आर्थिक अडचण येत नाही तसेच लग्न न होणे त्याचबरोबर आर्थिक अडचण अशा कुठल्याही प्रकारच्या समस्या आपल्या घरामध्ये येत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला कुलदेवीची सेवा सुद्धा करायची आहे. आणि आपल्याला लक्ष्मीला पांढरे फूल आणि हा एक नैवेद्य जो आहे तो आवर्जून अर्पण करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.